नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की सुनीता आता काव्याला भेटलेली असते. तर ती आता खूप विचार करण्याचा प्रयत्न करते की मी काव्याला या अगोदर कुठे बघितलंय आणि अखेर सुनीताला सगळं आठवतं. सुनीताचा स्वतःचा एक कॅफे असतो आणि त्याच कॅफेमध्ये जीवा आणि काव्याला ते दोन्ही येत असतात. त्याच वेळेस सुनीताच्या लक्षात येतं की काव्याला आपण आपल्या कॅफेमध्ये पाहिलं होतं. काव्या आणि तिचा बॉयफ्रेंड हे दोन्ही आमच्या कॅफेमध्ये रोज यायचे आणि हे आता सुनीताला आठवतं. त्यानंतर बिल घेण्यासाठी काव्या सुनीताजवळ आलेली असते. त्यावेळेस सुनीता बोलू लागते की तुमची जोडी खूप छान दिसते. त्यावेळेस काव्या आता जीवाकडे पाहू लागते. तेव्हा सुनीता म्हणते की तुमचा बॉयफ्रेंड आहे का तो? सध्या दिसतंय की तुम्ही रुसले आणि तुमचा रुसवा घालवण्यासाठी किती मेहनत करतोय तो. त्यावेळेस काव्याने सुनीताला म्हटलेलं असतं की तो माझा बॉयफ्रेंड नाहीये तर माझा नवरा आहे. तर सुनीतानेही त्यांना कॉम्प्लिमेंट दिलेलं असतं की तुमची जोडी खरंच खूप छान आहे. तर आता काव्य ही सुनीताला thank you for compliment असं उत्तर देते. तर मित्रांनो, आता हे सगळं काही सुनीताला आठवलं असतं आणि ती लगेच जाऊन मालिनीला आता सांगते, फोन करते, सांगते की तिचा बॉयफ्रेंड आहे आणि ती त्या दोघांना मी आज जे आहे ते आमच्या कॅफेमध्ये पाहिले. त्यामुळे आता खूप मोठं जे आहे ते वादळ येणार आहे lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये.